चला वासरं दाखवतो तुम्हाला. एक व्हिडिओ वासरांचा स्पेशल बनलाच पाहिजे, तेव्हा बरं वाटतं. हे बघा, हे वासरू लय कडक आहे. केव्हापासून रंग करतंय वासरं.
युट्यूबला
हे बघा, केव्हापासून पडतोय त्याला. मी तेव्हा लांबून पाहिलं त्याला, म्हटलं चला मग आता याच्याकडे जाऊ. हे बघा, पाय पण कसा एकदम सरळ राहतो, एकदम वस्तू एक नंबर, ओरिजिनल माल.
चीज आहे चीज, ओरिजिनल माल.
हे बघा, हे बघा वस्तू. काय ऑफर आहे भाऊ?
त्याची 55,000.
55 ऑफर आहे.
पण वासरू आहे रंगा रूपात देखणं चीज आहे, वस्तू आहे वस्तू.
वासरू एक
कोणाचं चीज पा फक्त चीज.
सर काय बाजूला दादा. पाय टाकणं बघा त्याचं, तू कसं पाय टाकतोय. किती वाजता आपल्याकडे आज?
हे बा, हे बी मद्रास मध्ये
हे बी का घ्या. अरे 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 अरे, तुम्ही इकडे
पा वस्तू.
हे बघा, हे पण
बस बस, आवर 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 आवर. पा वस्तू करंट आहे एकदम.
बरं. काय ऑफर याचीवाली?
त्याची 45,000.
याची 45 ऑफर. हा मित्रांनो, याची 45,000 ऑफर आहे. बाकी तुम्हाला सगळं सोडून सोडून दाखवतो, काय टेन्शन नाही.
दादूकडे देतो.
हे बघा, हे पण
हे बी वासरू.
खानदेशी फार्मर. हे बघा. बरं, याची काय ऑफर? याची ऑफर याचे 45. सगळे आदतमध्ये. हा
आदत मध्ये
हो.
हॅलो,
किती वाजता आपल्याकडे आज?
वासरू सात आठ आहे ना वासरू.
7-8 आहेत का?
हे बी वासरू आहे.
मार्केट आले मी.
हे सेम आहे वाटतं थोडंसं.
नाही नाही, सेम अलग अलग.
हां, थोडं अलग आहे म्हणजे. बरं, याचं काय सांगता?
त्याचे 55.
55 का? सोडा.
ये ना बा.
याचे 55 आहे, त्याचे पण 55 आहे.
बघा सगळे वासरं तुम्हाला पडवून दाखवतो, काय टेन्शन नाही. 55 त्याचे, 55 त्याचे, 45 त्याचे. ही ही घ्यायचं असेल तर लगेच बघा, तुम्हाला वासरं सगळं दाखवले, त्याचा स्क्रीनशॉट मारा, यांना पाठवा. हे एक, हे दोन, हे तीन, हे चार आणि इकडे पाच. काय लागेल का मागणी समाधान भाऊ?
मागताय ते 35,000 रुपयाला मागताय.
कसे मागताय? हे मागताय 35ला,
ते 35ला मागताय.
तेही 35ला मागताय. इकडे ये.
हे 32ला मागताय.
हां, हे
हे 27ला मागताय.
27ला मागताय. बरं, हे कितीला?
ते 35ला मागताय. 35ला.
35ला मागताय का? चालेल, ठीक. इकडे सौदा चालू वाटतं. भाऊ नमस्कार.
नमस्कार आकाश भाऊ, नमस्कार.
बरं, काय सौदा चालू आहे का जोडीचा?
हा, पलटीवर चालू आहे, हे बघताय.
बरं, पलटी झालं का? पाहताय का? बरं, दाताला कसं आहे बैला?
सहा सहा आहे.
सहा सहा आहे का? झोपणीला सगळं ओके का?
ओके ओके, लोखंड नागर सोडून सगळ्या कामाला.
लोखंड नागर सोडून सगळ्या कामाला.
हा,
बरं, किती बैल आहेत आज आपल्याकडे?
आज होते 15, एक 4-5 दिले. हा,
4-5 दिले का? बरं,
एक बारी जोडी होती सकाळी दिली 1,30,000ला घेऊन गेले, घेऊन गेले.
घेऊन गेले का मग? हां
एक शिक्का आहे बिलकुल आकाश भाऊ.
हो, हे बघा. हिचे काय ऑफर करता?
सांगायला 1.11 आहे, 80ला 85ला मागताय, कमी जास्त होऊन जाईल.
1.11. बरं,
गरीब आहे खूप.
हिचं काय सांगता? इकडे ये.
तिचे 1.25 लाख रुपये.
1.25 लाख. दाताला?
दाताला सहा सहा आहे, याची बी संपूर्ण कामाची गॅरंटी, नागर फिगर ते बी सहा सहा आहे.
हां, बरं, सगळं. हां, त्यांचे 1.11, सगळी गॅरंटी त्यांची.
त्यांचे 1.11 आहे सांगायला, सगळी गॅरंटी त्यांची.
बरं, दाखवून देतो. काय बाजार सध्या तेजीत आहे का?
चांगले आहेत बाजार, शेतकरी गिरे घ्या आता.
वाढला गिऱ्हाईक आहे का आता?
हा, इथून पुढे गिऱ्हाईकच राहील आता.
इथून पुढे आता राहील बा पेरणीपर्यंत ना?
हा, फेरणे
नमस्कार दादा, नमस्कार. कुठलं गाव दादा?
अमरावतीवरून. यांना दिला एक बिल आपण.
अमरावतीवर ना? यांना दिला का?
हा, 61,000 दिला.
बरं, केवढा दिला? 61ला एक दिला. बैल भारी दादा.
हा, बैल तिकडे बांधला दादा भाऊच्या, एक दादा भाऊच्या करता घेतला.
हो, हां, दोघीकडे घेतले का? हो, चालेल.
जोडी त्यांचीच नेली होती.
हां,
आपला एक बैल दगावला पहिल्या जोडीतला नेला एक बैल त्यांचा घेतला आणि दुसऱ्या बैलाला यांचा घेतला.
तुमचा आला का? दगावला का एक बैल? अरे अरे, हां हां हां, चालेल. हां, बरं बरं, अमरावतीवर राहणार का? चालेल, ठीक आहे.
चांदूर बाजार तालुका बोराळ्यावरून येतो मग भूषण दादा.
हो हो, चालेल. हो दादा. मित्रांनो, भरपूर ग्राहक अमरावती, अकोला, बुलढाणा आणि नागपूर या साईडचे भरपूर कस्टमर येतात चाळीसगाव बाजारात, कारण की दामसोबत क्वालिटी बेस्ट भेटते.
मित्रांनो, याचा सौदा झाला.
1,05,000 दिले.
1,05,000 दिले का? आपण सांगतो ना, जी काय किंमत सांगितली होती तेव्हा?
1.25 लाख.
1.25 लाख सांगितली होती. हा, 1.5ला झाला.
1.5 लाख. तसे 1.11 निकाल पाहिजे होते, म्हणजे माणसं थोडे जवळचे निघाला, त्याच्यामुळे देऊन दिले ते.
हां, बरं. मित्रांनो, सांगताना 1.25 लाख सांगितली होती, 1.5ला दिलेले आहेत. आता घेणारे कुठले, आपण त्यांच्याकडे जाऊ. कुठले घेणार दादा, कुठले घेणार आहे? गाव सांगा.
नगर देवळ्याचे बैल तांबोळ्याचे.
हां, बैल तांबडे.
हा, घरगुती शेतकऱ्याचे बैल होते ते.
बरं. मित्रांनो, दोघी जोड्या भुराभाऊ शिंदे यांच्या दावणीच्या विकलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ही जोडी हे दादांनी घेतलेली आहे. तुमचं गाव कुठलं? गाडन चिचव. हा, गाडन चिचव. बरं, कसे घेतले? बदला झाला. बरं, काय किंमत धरली तुम्ही हिचीवाली? 85. वरून किती दिली तुम्ही? 40 दिले. म्हणजे तुमची जोडीची 45 धरली, हिचे 85. हा, चालतंय, ठीक आहे. काय नाव तुमचं?
Sheila LG, Sheila LG.
बरं, ठीक. हो, नमस्कार. नोटा भरणं चालू आहे भाऊ. चला, आपण दावण दाखवू तोपर्यंत. वासरं दिसताय लाडू भाऊच्या दावणीवरती. हे बघा, इकडे पण दिसतंय वासरं. खिल्लार वासरं आणले एक नंबर क्वालिटीचे. हे बघा, तिकडे एकचा सौदा चालू आहे वाटतं. हे वासरू सोडलाय, निड वासरू. दिनू दादा नमस्कार.
नमस्कार आकाश.
बरं, किती वासरं आहे?
वासर 12 आणले होते.
12 आणले होते.
हा, दोन दिले 75,000ला.
हां
आता याला मागतो एक 70,000ला मागितलं त्यानं. आपण यांना फायनल 33,000 सांगितलं.
हां, फायनल किती सांगितलं? 27ला मागताय का? किती महिन्याचा असेल हे?
14-15 महिने.
14-15 महिन्याचा. बरं, ठीक आहे. एक इकडे यांचं सांगा, किंमत सांगायची.
याचे सांगायला 40,000 रुपये.
40,000.
हा,
14 देईल कमी. हां, इकडे याचे 35,000.
याचे 35,000.
हां, याचे 45.
याचे 45,000 रुपये. हा, याचे पण 45.
हां, याचे पण 45, म्हणजे 90चा जोडा. हा, बरं, 14 देईल कमी.
हो,
हां, इकडं
याचे 50,000 रुपये सांगायला.
50,000 रुपये.
हा, याचे 40,000 रुपये.
त्याचे 40,000, याचे 50, याचे 40.
याचे 30,000 रुपये.
हो, हां, याचे 30,
याचे 30,000 रुपये सांगा. याचे पण 30.
याचे पण 30, त्याचे पण 30,
याचे पण 30. याचे 41,000 रुपये.
याचे 41. कोणते ते का? ते 75ला दिले.
हा, ते गोरे 75.
येस ना बैल कोणते येस ना?
ये का? हां, 2 मिनटं. 75ला हे दिलेले आहे बघा बच्चे. चालतं, ठीक आहे बघा. नमस्कार, किती वासरे आज?
नमस्कार नमस्कार आकाश. वासरं 5 आहे.
5 आहेत का? बरं, काय किंमत आहे याच्यावाली?
त्याचं 40,
40. बरं, याची?
त्याचं 45.
त्याचे 45. आताच आहे ना तुम्ही?
हो, त्याच्या दोघांचे 65.
तर दोघांचे 65. तर ती किती दात?
2 दात 6 दात, 2 दात 6 दात,
2 दात 6 दात, 65,000.
65,000.
हां हां, हा आदत आहे ना?
यो आता ते यो दिला 70,000 रुपयाला, 27ला
कितीला? 27ला.
वरती झालेला यांना दिला.
वरखेडीवाल्यांना. बरं, यांना दिला का? काय नाव भाऊ?
किरण पाटील सावकडा.
बरं, हे
तो दिला 22,000ला.
22,000 दिला का?
हो, आंबा तांडा.
आंबा तांडा. नमस्कार, किती जोड्या आपल्याकडे आज?
नमस्कार नमस्कार. आपल्याकडे सगळे आता 7 जोड्या आहे.
7 जोड्या आहेत.
7 मध्ये 2 गेले आता, बदला झाला.
2 दिल्या का? बदला झाला. कसे दिल्या तुम्ही त्या 2?
ते 2 बैल घेऊन 30,000 वर राहिले.
30,000 पडतो. आहे का जोडी त्या कधी घेऊन गेले?
तो एक आहे, हा एक म्हणजे इकडं हा एक दिला, हा 30ला दिला, तो बैल राहिलेला आहे.
हां हां हां, अच्छा, ठीक आहे. हिचं काय सांगता?
इथं 75.
हिचे 75. बरं मित्रांनो, जोड बघा, 75,000 रुपये किंमत आहे. सौद्यावर होऊन जाईल कमी समोर आल्यावरती. सगळ्या कामाची बोली शेट.
सगळ्या कामाचे बोलले.
बरं,
त्यांचे सांगायला 85, 6-7 8.
हिचे सांगायला 85, 6-6 दात आहे. हां,
हा व्यवहारात बसल्यावर मागं पुढं होऊन जाईल.
बरं. हां, इकडे शेट
त्यांचे 95 सांगायचे.
95 सांगायचे, प्युअर गावरान.
प्युअर गावरानी बैल, सगळ्या कामाला चालणार.
मित्रांनो, या सगळं सांगायच्या किमती समोर आल्यावर 100% व्यवहार होऊन जातो, घडून जातो व्यवहार. सगळ्यांनाच माहिती आहे, एका शब्द सौदा होत नाही. हा, हिचं शेट?
त्यांचे सांगायला 75.
हिचं सांगायला 75. बरं,
हा आला आता बदल्यावर.
हा आला बदलावर आला का? बरं, याचं
याचे 45 सांगायचे,
45. बरं, इकडे ही जोड यांचे 95.
त्यांचे 95.
बरं, तो दिला ना?
नाही तो नाही गेले जोडी.
गेली का? बरं, कसं काय बाजार वगैरे आलं का गिरेक?
बाजार थोडासा ढिल्लाच आहे, पण बरं आहे गिराईक आता सध्या.
तरी अजून आहे. हां, वाढलं ना तुला गिरेक म्हणजे मागील 2 हप्त्यांपेक्षा आता वाढेल ना?
आता वाढेल गिराईक, आता वाढेल. काही मार्च एंडिंगमुळे थोडं कमी आहे.
कमी आहे. बरोबर, चालेल. शेठ नमस्कार, किती जोड्या होत्या?
नमस्कार. आता 11 बैल होते.
11 होते. काही दिलं का?
हो, 4 बैल दिले.
दिले का? 4 दिले का? बरं, काय ऑफर शेट याची?
याचे 61,000 सांगायचे.
61 सांगायला. होऊन जाईल समोर.
हो, 10-5 हजार इकडे तिकडे करून.
बरं, हां, इकडे शेट?
यांचे 91,000 सांगतो.
याचे 91. चालेल.
91 सांगायचे, 75ला द्यायचे.
75 द्यायची. बरं, हे शेट?
यांचे 85,000 सांगायचे.
85 सांगायचे. हे पण 75ला.
72ला फायनल द्यायचे. 72ला.
72ला फायनल का? बरं, इकडं?
यांचे 90,000 सांगतो.
यांचे 90 सांगायचे.
हे बी 10-5 हजार कमी अधिक करून देऊ.
10-5 होऊन जाईल कमी जास्त. सगळी गॅरंटी झुपणी वगैरे?
हो, समजे समजे मार्क्या बशाची समजे गॅरंटी.
बरं.
जेवढे पैसे असले तेवढे घ्यायचे, अर्धे राहिले 2 दिवस झोपून जापून घ्यायचे.
हां, 2 दिवसानंतर झोपून पैसे. चालेल, ठीक आहे. शेट, काय किंमत सांगता?
किंमत 95,000 रुपये.
बरं, काय लागली का मागणी?
हो, मागताय 71ला.
71ला मागताय. इकडे सौदा चालू आहे मित्रांनो.
हा, सौदा चालू आहे.
हो हो, 71ला मागताय.
चौदा चालू आहे आता भाऊ, चौदा.
वस्तू बी मारक्या बश्या सगळी गॅरंटी.
हां, सगळी गॅरंटी आहे.
मारला हो.
नाही ना दादा, मग आता पोटाला 2 रुपये भेटला, सोडणार नाही माणूस.
कुठल्याच कमीचा विषय नाही.
दाताला करतात का?
हो.
पोटा कोण जाऊ
करतात.
हो, करतात, दात काढताय.
कसे मागितले हो दादा?
71ला.
आणि तुम्ही काय सांगितलं?
81 फायनल. काय ते आयला इकून मोकळं व्हायचं फक्त.
75ला घेऊन घ्या. द्या 75ला.
नाही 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 नाही.
द्या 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 75ला शेट द्या.
नाही ना दादा, नाही ना.
अहो द्या 75ला द्या.
गॅरंटी, दातच काढायला ना पहिलं.
अहो द्या 75ला.
अहो गिन्ने मला फक्त कोणी मी कधी फक्त बोनी म्हणली माझे म्हणून मी आवट्या पातून दिला फक्त 5 दादा फक्त बोनी.